नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका अंतर्गत सोमठाणा येथील शाळेचा प्रथम क्रमांक मिळवला आणि तीन लाखांचे बक्षीस मिळवले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा राज्य प्रशासनाने सुरू केलेल्या या उपक्रमाअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका अंतर्गत प्रथम क्रमांक मिळवलेल्या सोमठाणा या गावातील शाळेला अजिंक्य महाराष्ट्र न्यूजने आज भेट दिल्यानंतर येथील मुख्याध्यापक, शिक्षक आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा येथील शालेय विद्यार्थ्यांचे उपक्रम यामध्ये आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रमाचे शाळेतील विद्यार्थ्यांनी आयोजन केले आणि मनोगत व्यक्त करताना कार्यक्रम घेण्यात आला. या विषयावर अजिंक्य महाराष्ट्र न्यूजने आज एक प्रकाश टाकला. यावेळी बोलताना शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळेतील ज्येष्ठ शिक्षक केंद्रे सर यांनी अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत बोलताना शाळेतील शिक्षक, विद्यार्थी या विषयांवर अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंबोरे पाटील यांच्याशी चर्चा केली.
अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा, केंद्र गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबविले जातात. सन दोन हजार तीन चोवीसमध्ये जी अ, मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये आमचा तालुक्यातून पर पहिला क्रमांक आलेला आहे. यासाठी आमच्या तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी आदरणीय काष्टे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व गावातील सरपंच, उपसरपंच, अ, तंटामुक्तीचे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या अ, अत्यंत मेहनतीने आणि सहकार्यातून आम्ही हे यश संपादन केलं आहे. आमच्या येथे दरवर्षी दोन तीन विद्यार्थी नवोदयला धारक असतात. विविध प्रकारचे उपक्रम राबविले जातात. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणाला वाव मिळावा यासाठी दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. शाळेमधल्या प्रत्येक अ, महात्म्याची पुण्यतिथी.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेच्या आज आपण मुख्याध्यापकाशी चर्चा करणार आहोत. काय सांगता सर?
अ, मुख्यमंत्री या अंतर्गत, या अभियानांतर्गत या शाळेने विविध उपक्रम राबवले. त्या उपक्रमामध्ये अ, मी परवालाच सप्टेंबरमध्ये या ठिकाणी अ, बदली होऊन आलेलो आहे. परंतु या ठिकाणी ही शाळा डिजिटल शाळा आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्तासुद्धा चांगली आहे. गावाचं सहकार्यसुद्धा अतिशय अ, सुंदर अशा प्रकारचं आहे. या शाळेला अ, मी आल्याच्यानंतर ग्रामपंचायतकडे ज्या काही भौतिक वस्तूंची मागणी केलेली आहे त्या वस्तू ग्रामपंचायतनं परवालाच आम्हाला दिलेल्या आहेत. या ठिकाणी अ, जो कॅमेरा आहे, C C T V camera, तो बसून दिलेला आहे. शाळेला लागणारे कपाट असतील, टेबल असतील, खुर्च्या असतील, या भौतिक वस्तू दिलेल्या आहेत. तद्वतच या गावामध्ये अ, स- गाव हे संपूर्ण एकी असलेलं गाव आहे. या ठिकाणी जाती भेद वगैरे काहीच नाही. त्याच्यामुळं ह्या गावातील लोक अतिशय गुणा गुण्यागोविंदाने राहतात. विशेषतः त्यांचं शाळेकडं अ, फार लक्ष आहे. दररोज या ठिकाणी पालक येऊन विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल विचारतात आणि त्या अनुषंगानं या गावामध्ये ही शाळा ही मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमामध्ये या शाळेला बक्षीस मिळालेलं आहे.
तालुका स्तरावर आपल्या शाळेला बक्षीस मिळाले, यानंतर तुमची काय प्रतिक्रिया असते?
ह्या शाळेमध्ये आणखीन आम्ही प्रगती करू आणि पुढील टप्प्यावर सुद्धा ह्या शाळेला बक्षीस मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यासाठी या शाळेमध्ये डिजिटल क्लास आहेत आणि डिजिटल क्लास असून त्या क्लासचा सर्वजण पुरेपूर वापर करतात, विद्यार्थी वापर करतात. त्याच्यानंतर या शाळेने मागच्या जी बक्षिसाची रक्कम होती त्या रक्कमेमधून टॅब खरेदी केलेली असून ते विद्यार्थी या ठिकाणी एन एम एम एसची परीक्षा असो किंवा स्कॉलरशिपची परीक्षा असो किंवा इतर कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षा असो त्यासाठी त्याचा वापर करत असतात.
गावातील काही विद्यार्थी बाहेरच्या शाळेमध्ये जात आहेत, या संदर्भात तुमची गुणवत्ता वाढीसाठी काय उपक्रम असतात?
कसं आहे, पालकांची इच्छा असते की बाजूचा जर एखाद्या चांगल्या शाळेत गेला असेल तर आपलाही त्या शाळेत गेला पाहिजे, परंतु गुणवत्ता ही विद्यार्थ्याच्या अंगी असते आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण फक्त जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळतं. कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये या ठिकाणी निवड झालेले शिक्षक हे टी ई टी पात्र असतात किंवा प्रगल्भ विचाराचे असतात. त्यामुळं ह्या ठिकाणी मला तरी वाट वाटत नाही असं की बाकीच्या शाळेमध्ये आणि आमच्या शाळेच्या गुणवत्तेमध्ये माझ्या शाळेची गुणवत्ता ही इतर शाळेच्या गुणवत्तेपेक्षा अतिशय चांगली आहे.
राज्य शासनाने सोळा हजार आजपर्यंत शाळा बंद केलेल्या आहेत विद्यार्थ्याच्या गुणवत्तेमुळे की विद्यार्थी पटसंख्या कमी असल्यामुळे, या संदर्भात तुमच्या शाळेचा काय उपक्रम आहे?
माझ्या शाळेचा उपक्रम असा असेल की सध्या माझ्या शाळेमध्ये एकशे ब्याण्णव विद्यार्थी आहेत. पुढच्या वर्षी मला असं वाटत नाही की कुठल्या पालकाला मला म्हणावं लागेल की तुमच्या विद्यार्थ्यांना माझ्या शाळेत टाका. निश्चितच ते स्वतःहून या शाळेमध्ये आपल्या पालकांना बाहेरच्या शाळेमधून, इंग्रजी शाळेमधून माझ्या शाळेमध्ये प्रवेशित करतील असे मला खात्री आहे.
ही होती सोमठाणा गावातील जिल्हा परिषद शाळेची मनोगत मुख्याध्यापक सराकडून ऐकली.